मी न्यायपालिकेचे आभार मानतो, महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फड देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आभार मानतो. त्यांनी उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक करून दिली आणि ह्यामुळेच आजचा समाधानाचा दिवस माझ्या आयुष्यात आला. हीच खरी श्रद्धांजली माझी पत्नी ॲडव्होकेट मीनाक्षीजी जयस्वाल, ज्यांनी महाराष्ट्र शासनाची सेवा केली राज्यमंत्री म्हणून, त्या बाल आयोगाच्या, महाराष्ट्र राज्याच्या बाल आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या दोन हजार आठ ते दोन हजार बारा. नाही, त्याला सोडलं कोणालाही नाही. एक तर जो होता बत्रा, तो सहा महिन्यातच मरण पावला आतमध्येच, त्याच्याबद्दल त्याची केस अबेट झाली, म्हणजे त्याला शिक्षा देवानच दिली. आणि तिसरा जो तुम्ही जे म्हटलं की त्याला एकाला जे सोडलं ते फक्त तीनशे सत्त्याण्णवमध्ये सोडलं, बाकी त्यालाही तीनशे दोनमध्ये शिक्षा आहे, तीनशे चौऱ्याण्णवमध्ये शिक्षा आहे, तीनशे ब्याण्णवमध्ये शिक्षा आहे, फक्त तीनशे हा दुहेरी जन्मठेप झालेली आहे. हा एक हा विनायक चव्हाण, हा विनायक चव्हाण हा एकदम फितूर निघाला, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की किसी की हत्या करने से भी बडा पाप किसी का विश्वासघात, हा विश्वासघातकी निघाला. यांनीच त्या दोघांना आणलं, यांनीच सगळं घडवून आणलं, यांनीच त्या बत्राला सांगितलं, यांनीच ते बत्राकडून सगळं करून घेतलं. तर ह्यापासून जेव्हा आम्ही पूर्ण तपास काम करत होतो, ते नंतर सुरू झालं, तेव्हा जे पाटील होते सिनियर पी आय त्यावेळेसचे आय ओ, त्या आय ओनी आणि सगळ्या पोलिसांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी करून ह्या चौघांना बुक केलं. आज का जो भी हमको दिख रहा है, ये सही पुण्यस्मरण और सही श्रद्धांजलि देने का जो क्षण है, इसका सारा श्रेय मैं न्यायपालिका और श्री उज्ज्वल निकम साहब और इनकी जिनको जिन्होंने अपॉइंटमेंट करे वो हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री श्री फडणवीस साहब, जिन्होंने काम जो शुरू किया, मैंने पूरे टेन्योर में साढ़े दस साल के पीछे देखता हूँ तो देखता हूँ कि कितना स्ट्रगल है। एक आरोपी लोगों को शिक्षा दिलवाना कितना मेहनत का काम है, ये मैंने उनके पास नज़दीक से देखा पिछले दस साल से। क्यों है ये निकम साहब का नाम, क्यों इतना डेडिकेशन है, क्यों इतना जुनून है उनमें, और वो जुनून का ही परत भाव जो दिख रहा है आज, क्या पूरा सर्कमस्टेंशियल एविडेंस पे मैं एक न्यायाधीश हूँ, माजी न्यायाधीश हूँ। मुझे सबने कहा कि तुमको अगर ऐसे सर्कमस्टेंशियल एविडेंस में अगर कोई बचा सकता है तो सिर्फ उज्ज्वल निकम साहब बचा सकते हैं। और उसके लिए मैंने प्रार्थना की हमारे फडणवीस साहब को, उन्होंने साहब का अपॉइंटमेंट शासन खर्चे से कर दिया। मैं सारे महाराष्ट्र शासन का मैं आभार व्यक्त करता हूँ और मैं आप सबका ऋणी रहूँगा सर.
चा त्यांच्या राहत्या घरी दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चौदा साली संध्याकाळी पाचच्या सुमारास त्या घरात एकटे असताना त्यांचा नो ड्रायव्हर चव्हाण, त्याचप्रमाणे त्याचे साथीदार विनायक चव्हाण, मनिंदर बाजवा आणि सूरज जयस्वाल या तिघांनी चोरीच्या इराद्याने त्यांच्या घरातील सर्व दागिने पळवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा अत्यंत निघृण खून केला होता. सौ मीनाक्षी जयस्वाल यांच्या अंगावर एकूण तेरा प्राणांतिक जखमा चाकूने करण्यात आलेल्या होत्या आणि त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. त्यांचे पती डॉक्टर संतोष जयस्वाल त्यावेळेला मालेगावला न्यायाधीश म्हणून कार्यरत होते. त्यांनी फोन केल्यानंतर फोन न उचलल्यामुळे त्यांनी तातडीने त्यांच्या मित्रांना फोन केला, तेव्हा घरी त्यांना त्यांची पत्नी या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दिसल्या. आज या खटल्यात या खटल्यात प्रत्यक्षदर्शी साक्षीदार कोणीही नव्हता. परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी आम्ही जवळजवळ वीस साक्षीदार तपासून न्यायालयापुढे सिद्ध केली. अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस सी शिंदे साहेब यांनी या तिघही आरोपींना मीनाक्षी जयस्वाल यांच्या खुनाबद्दल आणि त्यांच्या त्या घरातील डेकॉयटी आणि हे दागिने पळ चोरीच्या उद्देशाने केल्याबद्दल दुहेरी जन्मठेपेची शिक्षा तिघही आरोपींना ठोठावलेली आहे. यातील या खटल्याचं कामकाज बरेच वर्ष चाललं, कारण ह्या आरोपींतर्फे अनेक नामांकित वकील होते. माझ्या सोबतीला प्रसाद पाटील, ॲडव्होकेट प्रसाद पाटील, ॲडव्होकेट निशा निशा ठाकूर, त्याचप्रमाणे पोलीस कर्मचारी म्हात्रे यांनी बहुमूल्य सहकार्य केलं. हा खटल्यामध्ये प्रत्येक परिस्थिती जन्य पुराव्याची साखळीमधील महत्त्वाचे साक्षीदार असणारे पोलीस निरीक्षक पाटील यांचं खटला सुरू होण्याच्या अगोदर निधन झाल्यामुळे त्यातील दुय्यम पोलीस अधिकारी शिंदे यांच्याकडून हे सर्व साक्षीदार आम्ही तपासले होते न्यायालयामध्ये आणि डॉक्टर संतोष जयस्वाल आणि त्यांचे नातेवाईक यांनी या खटल्यामध्ये बहुमूल्य सहकार्य केल्यामुळेच या तिघही आरोपींना दुहेरी जन्मठेपेची शिक्षा पर्यंत आम्ही येऊ शकलो.
Sir, Hindi sir.